नमस्कार. दिवाळी जवळ आली की कसं अगदी वातावरण बदलून जाते नाही का? सगळीकडे दिवे, आकाशकंदील.
हो, तो एक वेगळाच उत्साह असतो. फराळाचा वास, नवीन कपड्यांची खरेदी.
अगदी. म्हणजे भारतीय समाजात दिवाळीचं स्थान खूप खोलवर रुजलेलं आहे हे नक्की. पण अ, याच काळात विशेषतः बौद्ध समाजामध्ये एक प्रश्न हमखास चर्चेत येतो.
कोणता प्रश्न?
हाच की बौद्धांनी दिवाळी साजरी करावी का? हा प्रश्न वरवर साधा वाटला तरी अम, त्यात खूप पैलू आहेत.
बरोबर.
आज आपण जरा याच प्रश्नाचा सखोल विचार करणार आहोत. आपल्याकडे काही माहिती आहे, इतिहास, धर्म, तत्वज्ञान, आंबेडकरी विचार, सामाजिक विश्लेषण या सगळ्याचा वापर करून या विषयावर आपण एक तटस्थ चर्चा करूया.
नक्कीच. आणि हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण तो फक्त एका सणापुरता नाहीये. तो संस्कृती, ओळख, विचारधारा या सगळ्यांशी जोडलेला आहे.
हम्म.
म्हणजे ही एक गुंतागुंत आहे खरं तर. तर आपण आपल्याकडे असलेल्या स्रोतांच्या आधारे दिवाळीचा उगम, बौद्ध तत्वज्ञान काय म्हणतं, बाबासाहेबांचे विचार काय होते आणि आजची परिस्थिती काय आहे हे सगळं बघूया.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया दिवाळीच्या उगमापासून. म्हणजे हा सण वेगवेगळ्या समाजात वेगळ्या कारणांसाठी साजरा होतो हे पण इंटरेस्टिंग आहे.
हो ना.
सगळ्यात जास्त प्रचलित कथा म्हणजे हिंदू परंपरेतली. राम चौदा वर्षांनी वनवास संपवून अयोध्येला परत आले.
हो, आणि लोकांनी दिवे लावून स्वागत केलं. ती एक मुख्य कथा आहे.
बरोबर.
पण एवढीच नाही, दुसरी पण आहे, विष्णू आणि बळीराजाची.
हां, वामनावताराची कथा.
अगदी. विष्णूंनी वामन रूपात बळीराजाला पाताळात पाठवलं, पण त्याच्या दानशूरतेमुळे वर्षातून एकदा येऊन दिव्यांचा उत्सव पाहायची परवानगी दिली.
म्हणजे या कारणामुळेही दिवाळी साजरी होते. आणि तिसरं म्हणजे लक्ष्मीपूजन.
हो, ते तर खूप महत्वाचं मानलं जातं. धनधान्याची देवी लक्ष्मी, गणपती यांची पूजा, नव्या वर्षाच्या हिशोबाची सुरुवात.
म्हणजे हिंदू परंपरेत राम, बळीराजा, लक्ष्मीपूजन असे अनेक संदर्भ दिवाळीला जोडलेले आहेत. आणि फक्त हिंदूच नाहीत, इतर धर्मातही काहीतरी आहे या काळात.
बरोबर. जैन धर्मात भगवान महावीरांचं निर्वाण याच दिवशी झालं.
अच्छा.
हो, म्हणून ते लोक दिवे लावतात. आणि शीख धर्मात बंदी छोड दिवस, गुरु हरगोबिंद सिंग यांची सुटका झाली होती मुघल कैदेतून.
म्हणजे दिवाळी ही अनेक संस्कृती आणि धर्मांशी जोडलेली आहे.
अगदी. पण या सगळ्या कथा परंपरा बाजूला ठेवल्या तर मूळ शब्द काय आहे? दीप म्हणजे दिवा आणि आवळी म्हणजे रांग.
दिव्यांची रांग.
हो, अंधारावर प्रकाशाचा विजय ही मूळ कल्पना.
ही कल्पना तर चांगली आहे, सकारात्मक वाटते.
निश्चितच कल्पना चांगली आहे, पण इथेच बौद्ध दृष्टिकोन थोडा वेगळा विचार मांडतो. आपण ज्या कथा पाहिल्या त्या काय म्हणतात त्याला, मिथक आहेत, पौराणिक कथा.
हम्म.
बौद्ध दृष्टिकोन म्हणतो की या कथांना ऐतिहासिक पुरावा नाही, त्यातून बोध घेता येईल, पण ते सत्य मांडणं अम, ते बौद्ध विचारधारेत बसत नाही.
म्हणजे जिथे पुरावा नाही तिथे फक्त श्रद्धेवर अवलंबून राहणं योग्य नाही असं.
अगदी तसंच. कारण बौद्ध धर्माचा पायाच प्रज्ञा, शील आणि करुणा यावर आहे. प्रज्ञा म्हणजे विवेक, ज्ञान, शील म्हणजे नैतिकता, करुणा म्हणजे दया.
हम्म.
आणि बुद्धांनी स्वतःच काय सांगितलं? अप्प दीपो भव.
स्वतःच स्वतःचा दिवा बना.
बरोबर. कुणीतरी सांगितलं म्हणून, परंपरेनुसार चालत आल्या म्हणून किंवा ग्रंथात लिहिलंय म्हणून लगेच विश्वास ठेवू नका. स्वतः तपासा, बुद्धी वापरा, अनुभव घ्या, पटलं तरच स्वीकारा.
अप्प दीपो भव हे सूत्र खूप महत्वाचं आहे. याचा सण उत्सवांवर काय परिणाम होतो?
थेट परिणाम होतो. कारण बौद्ध विचारांमध्ये अंधश्रद्धा, कर्मकांड, देवदेवतांची पूजा, बळी देणं, यज्ञ करणं याला स्थान नाही.
चा नाही.
कारण बुद्धांच्या मते या गोष्टी माणसाला ज्ञानापासून दूर नेतात, दुःखात अडकवतात. त्यामुळे जे सण अशा कथांवर, पूजाविधींवर आधारलेले आहेत, ते मूळ बौद्ध विचारसरणीशी जुळत नाहीत. तिथे विवेकापेक्षा श्रद्धेला जास्त महत्त्व दिलं जातं.
त्याचं देवपूजा कथा बाजूला ठेवल्या तर ती अंधारावर प्रकाशाचा विजय ही कल्पना ती तर बौद्ध विचारांशी जुळू शकते ना?
जुळू शकते, पण अर्थ वेगळा आहे. बौद्ध विचारानुसार खरा अंधार म्हणजे बाहेरचा अंधार नाही.
मग कोणता?
मनात असलेला अज्ञान, लोभ, द्वेष, मोह, मत्सर हा खरा अंधार. आणि खरा प्रकाश म्हणजे प्रज्ञा, म्हणजे ज्ञान, विवेक, सोबत करुणा, मैत्री, शांती.
अच्छा.
त्यामुळे बौद्ध दृष्टीनं दिवा लावणे म्हणजे फक्त पणती पेटवणे नाही, तर मनात ज्ञानाचा, करुणेचा दीप पेटवून अज्ञान आणि वाईट विचारांचा अंधार दूर करणे.
हां, अर्थ खूप खोल आहे. पण आजची दिवाळी पाहिली तर चित्र खूप वेगळं दिसतंय अनेकदा. दिखावा, स्पर्धा, पैशांची उधळपट्टी, प्रदूषण.
हीच तर खरी समस्या आहे. हा विरोधाभास आहे. म्हणजे बघा, लाखो रुपयांचे फटाके उडवले जातात.
हं.
किती प्रदूषण होतं, ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, श्वसनाचे त्रास वाढतात, प्राणीपक्ष्यांना किती त्रास होतो.
खरंय.
एका रात्रीच्या मजेसाठी पर्यावरणाचं नुकसान. आणि दुसरीकडे समाजात कितीतरी लोक गरिबीत जगतायत, त्यांना दोन वेळचं जेवण मिळत नाहीये.
हं, संपत्तीचं असं प्रदर्शन करणं हे कुठेतरी खटकतं.
आणि हे बौद्ध तत्वांशी कसं जुळणार? विशेषतः अहिंसा आणि करुणा.
बुद्धांनी काय सांगितलं? अहिंसा परमो धर्मा.
बरोबर.
सर्व जीवांवर प्रेम करा, कुणाला त्रास देऊ नका. वैर वैरत्वाने शमत नाही, ते मैत्रीनेच शमतं.
हो.
त्यामुळे जर दिवाळी साजरी करायचीच असेल तर ती अहिंसक हवी.
म्हणजे फटाके नकोत.
फटाके नकोत, पैशाचं प्रदर्शन नको. त्याऐवजी शांतता हवी, ज्ञान हवं, मदत हवी. अशी दिवाळी खऱ्या अर्थाने प्रकाशाचा उत्सव ठरेल.
या सगळ्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय भूमिका घेतली होती हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. त्यांनी तर धर्मांतर केलं, हिंदू धर्माचा त्याग केला.
हो, बाबासाहेबांची भूमिका अत्यंत स्पष्ट होती. त्यांनी नागपूरला दीक्षा देताना बावीस प्रतिज्ञा दिल्या.
हो.
देवदेवतांना मानणार नाही व त्यांची उपासना करणार नाही आणि मी हिंदू धर्माचा त्याग करीत आहे.
कारण?
कारण त्यांच्या मते हिंदू धर्मातील जातीव्यवस्था ही मानवतेला आणि समानतेला नाकारणारी होती. त्यांनी जो बौद्ध धर्म स्वीकारला तो नवयान म्हणजे नवा मार्ग, विवेकवादी, मानवतावादी, विज्ञाननिष्ठ. त्याचा उद्देश माणसाचं कल्याण आहे, देवांची भक्ती नाही.
मग दिवाळीबद्दल त्यांचं काय म्हणणं होतं? कारण दिवाळीत लक्ष्मीपूजन येतच.
बाबासाहेबांनी दिवाळीबद्दल वेगळं काही लिहून ठेवल्याचं किंवा सांगितल्याचं मिळत नाही, पण त्यांच्या एकूण विचारांवरून आणि बावीस प्रतिज्ञांवरून आपण अंदाज बांधू शकतो.
काय?
जर दिवाळी म्हणजे फक्त लक्ष्मीपूजन, गणपती पूजा किंवा अशा कर्मकांडांपुरती मर्यादित असेल, तर ती नवयान बौद्धांनी साजरी करणं बाबासाहेबांच्या विचारांशी सुसंगत नाही. ते बावीस प्रतिज्ञांच्या विरोधात जाईल.
हम्म.
सगळ्या गोष्टी सोडा ज्या तर्काला, विज्ञानाला, मानवतेला धरून नाहीत. आंधळ्या श्रद्धा सोडून बुद्धाच्या विचारांचा नवा मार्ग धरा. म्हणजे त्यांचा भर सणाच्या स्वरूपावर आणि हेतूवर होता, तो विवेकाला धरून आहे की नाही यावर.
पण मग काही लोक म्हणतात की दिवाळी फक्त पूजा नाही, ती एक सामाजिक परंपरा आहे. लोक एकत्र येतात, आनंद वाटतात, तसं साजरं करायला काय हरकत आहे?
हा मुद्दा महत्वाचा आहे. बाबासाहेब सामाजिक ऐक्याच्या विरोधात नव्हते, पण त्यांना ते ऐक्य समानता आणि विवेकाच्या पायावर हवा होता.
म्हणजे?
म्हणजे जर दिवाळीचा संबंध देवपूजा, कर्मकांड यांपासून तोडून फक्त ज्ञानाचा प्रसार, सामाजिक सलोखा, मैत्री, अंधश्रद्धा निर्मूलन अशा सकारात्मक गोष्टींशी जोडला, अम, कदाचित वेगळा विचार करता येईल.
तर
सण म्हणून दिवाळी वाईट नाही, पण ती साजरी करण्याची पद्धत आणि त्यामागची मूल्ये महत्वाची आहेत.
हम्म ती प्रज्ञाशील करुणेच्या तत्वांना धरून आहे का, हे महत्वाचं.
हं, अगदी.
आणि हेही खरंय की बौद्ध समाजाचे स्वतःचे वेगळे अर्थपूर्ण सण आहेतच की.
बरोबर.
खूप महत्वाचे सण आहेत. बुद्ध पौर्णिमा म्हणजे वैशाख पौर्णिमा, याच दिवशी बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण झालं.
हो.
मग आषाढ पौर्णिमा, धम्मचक्र प्रवर्तन, बुद्धांनी पहिला उपदेश दिला. आणि आपल्यासाठी, भारतातल्या नवबौद्धांसाठी सर्वात महत्वाचा दिवस म्हणजे चौदा ऑक्टोबर.
धम्मचक्र प्रवर्तन दिन.
हो, ज्या दिवशी बाबासाहेबांनी लाखो लोकांना दीक्षा दिली, भारतात बौद्ध धम्माचं पुनरुज्जीवन झालं.
आणि अ, दीपदान उत्सव म्हणून पण काहीतरी असतं ना?
हो, तो अनेक बौद्ध देशांमध्ये साजरा होतो. साधारण पावसाळ्यानंतर भिक्खू वर्षावास संपून बाहेर पडतात, धम्मप्रचाराला सुरुवात करतात. त्याचं स्वागत म्हणून, ज्ञानाचा प्रकाश पसरावा म्हणून दिवे लावतात, दानधर्म करतात.
अच्छा.
हे सगळे सण बघितले तर ते ज्ञान, नैतिकता, करुणा, समता, धम्मक्रांती याच्याशी जोडलेले आहेत. त्यामुळे बौद्धांनी या सणांना प्राधान्य देणं अधिक तर्कसंगत वाटतं असं अनेक जण म्हणतात.
तरीसुद्धा दिवाळी समाजात इतकी रुजलेली आहे की अनेकांना तिच्यापासून पूर्णपणे दूर राहणं अवघड वाटतं. मग काही बौद्ध कार्यकर्ते, लेखक तिला नवा अर्थ देण्याचा प्रयत्न करत आहेत का? ज्ञान आणि मैत्रीची दिवाळी असं काहीसं?
हो, हा एक महत्वाचा आणि चांगला विचार पुढे येतोय. म्हणजे दिवाळीला सरसकट नाकारण्याऐवजी तिची जी मूळ कल्पना आहे, अंधारावर प्रकाशाचा विजय, तिला बौद्ध तत्वज्ञानाचा अर्थ द्यायचा.
म्हणजे साजरी करायची पण वेगळ्या पद्धतीने.
अगदी. उदाहरणार्थ घरात दिवे लावावेत, पण ते ज्ञानाचं प्रतीक म्हणून. सोबत बुद्धांची, बाबासाहेबांची पुस्तकं वाचावी, चर्चा करावी.
हम्म.
फटाक्यांवर पैसे उडवण्याऐवजी ते वाचून गरजू विद्यार्थ्यांना मदत करावी, शैक्षणिक साहित्य द्यावं.
छान कल्पना आहे.
मिठाई वाटण्याबरोबर विचारांची देवाणघेवाण करावी. लक्ष्मीपूजनाऐवजी शिक्षणपूजा किंवा ग्रंथपूजा करावी, कारण खरी संपत्ती ज्ञानच आहे.
आणि आवाजाऐवजी शांतता.
हो, विपश्यना करावी, धम्मप्रवचन ऐकावं. अशा प्रकारे दिवाळी ज्ञान आणि मैत्रीचा उत्सव म्हणून साजरी करता येईल, जी बौद्ध मूल्यांशी सुसंगत असेल.
ही कल्पना खरंच चांगली वाटते. म्हणजे परंपरेचा धागाही राहतो आणि मूल्यांची तडजोडी होत नाही. पण समाजात याबद्दल एकमत आहे का, की मतभेद आहेत?
मतभेद तर आहेतच आणि ते असणं स्वाभाविक आहे. बौद्ध समाजात दोन मुख्य विचार दिसतात. पहिला म्हणजे पूर्ण नकार.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे की दिवाळी मूळची हिंदू परंपरा आहे, ती कळत नकळत एका धार्मिक सांस्कृतिक वर्चस्वाचं प्रतीक ठरते. बाबासाहेबांनी आपल्याला स्वतंत्र ओळख दिली आहे, मग आपण हिंदू धर्माशी संबंधित सण नाकारून आपली वेगळी बौद्ध संस्कृती जोपासायला हवी. दिवाळी साजरी करणं म्हणजे पुन्हा जुन्या परंपरांमध्ये अडकणं.
हा एक ठाम विचार आहे. आणि दुसरा?
दुसरा विचार ज्याबद्दल आपण बोललो तो म्हणजे नव्या अर्थाने स्वीकाराचा. त्यांचं म्हणणं आहे की सण स्वतःहून चांगले वाईट नसतात, आपण त्यांना काय अर्थ देतो, कसे साजरे करतो ते महत्वाचं.
हां.
दिवाळीची प्रकाशाचा अंधारावर विजय ही कल्पना चांगली आहे, तिला ज्ञानाचा, करुणेचा अर्थ दिला तर साजरी करायला हरकत नाही. उलट असं केल्याने आपण समाजापासून तुटणार नाही आणि आपली मूल्यही पोहोचवू शकू.
दोन्ही बाजूंचे मुद्दे पटण्यासारखे आहेत.
हो, दोन्ही बाजू प्रामाणिक आहेत. त्यामुळे निर्णय हा शेवटी प्रत्येकाने आपल्या विवेकाने बाबासाहेबांच्या विचारांच्या प्रकाशात घ्यायचा आहे.
पण हे प्रत्यक्षात आणणं सोपं आहे का? म्हणजे इतक्या वर्षांची परंपरा, बाजाराचा दबाव, फटाके, खरेदी याला आव्हान देऊन नवा अर्थ देणं, यात अडचणी येणारच.
नक्कीच येणार. ही काही साधी गोष्ट नाही. वर्षांच्या सवयी बदलणं कठीण असतं. बाजारपेठेचा दबाव असतो, दिखाऊपणा असतो.
हं.
कदाचित वेगळ्या पद्धतीने सण साजरा करणाऱ्यांना लोक नावं ठेवतील, कमी लेखतील, पण म्हणून प्रयत्नच करायचा नाही असं नाही. हळूहळू बदल घडवावा लागेल. वैयक्तिक पातळीवर सुरुवात करावी लागेल.
आणि तो जो मूळ विरोधाभास आहे दिवाळीतला, त्याचं काय? म्हणजे लक्ष्मी पूजा करून संपत्तीची पूजा करायची, पण दुसरीकडे त्याच संपत्तीच्या हव्यासापायी होणारी विषमता, भ्रष्टाचार याकडे दुर्लक्ष करायचं. फटाक्यांनी प्रदूषण करायचं आणि निसर्गाबद्दल बोलायचं.
अगदी. हा दुटप्पीपणा बौद्ध धर्माच्या प्रामाणिकपणाच्या शिकवणीत बसत नाही. बौद्ध धर्म कथनी आणि करणी यातल्या सुसंगतीवर भर देतो.
म्हणूनच ती प्रज्ञा दिवाळीची कल्पना जास्त महत्वाची वाटते.
बरोबर. कल्पना करा, जर खरंच दिवाळी प्रज्ञा दिवाळी म्हणून साजरी झाली तर चित्र किती वेगळं असेल.
कसं असेल?
विचार करा, दिवाळीला प्रत्येक बौद्ध घरात पणती लागेल, पण सोबत बुद्धांचं, बाबासाहेबांचं एखादं पुस्तक उघडलं जाईल. घरात चर्चा होईल.
हम्म.
फटाक्यामागचा खर्च वाचून त्या पैशातून गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं मिळतील किंवा एखाद्या वृद्धाश्रमाला मदत होईल. छान परिसर स्वच्छ होईल.
वाह! ही खऱ्या अर्थाने अंधारावर विवेकाचा विजय ठरेल. केवळ बाहेरचा नाही, तर अज्ञानाचा, लोभाचा, विषमतेचा अंधार दूर करणारी दिवाळी. खूपच सकारात्मक कल्पना आहे.
हो, हीच खरी बौद्ध दिवाळी ठरू शकेल. ज्ञानाची, करुणेची, सामाजिक बांधिलकीची. यात दिखावा नसेल, स्पर्धा नसेल, प्रदूषण नसेल, पण खरा आनंद नक्की असेल.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर आपण काय म्हणू शकतो? दिवाळी साजरी करायची की नाही हा निर्णय कसा घ्यायचा शेवटी?
हा निर्णय कोणी दुसऱ्यावर लादण्याचा नाहीये. बौद्ध धर्म व्यक्तीच्या विवेकाला महत्त्व देतो. त्यामुळे हा निर्णय प्रत्येकाने स्वतःच्या पातळीवर घ्यायचा आहे, आत्मपरीक्षण करून.
भावनेच्या किंवा दबावाच्या आहारी न जाता.
बरोबर. बाबासाहेबांचे विचार आणि बुद्धाची मूळ शिकवण ही कसोटी आहे.
म्हणजे कसोटी काय? स्वीकारायचं की नाकारायचं हे कशावर ठरेल?
कसोटी स्पष्ट आहे. जर दिवाळी साजरी करण्यात अंधश्रद्धा, कर्मकांड, देवपूजा, पैशांचा अपव्यय, प्रदूषण, विषमता यांना खतपाणी मिळत असेल तर ती नाकारायला हवी.
पण जर तिला पूर्णपणे नवा अर्थ देता येत असेल, ज्ञान, करुणा, मैत्री, समता, सामाजिक जाणीव जागृत करण्याचा एक मार्ग म्हणून ती साजरी करता येत असेल,
तर नव्या प्रज्ञापूर्ण स्वरूपात स्वीकारायला हरकत नाही.
अगदी बरोबर. मुद्दा हा आहे की आपली कृती आपल्या मूल्यांशी सुसंगत आहे का? म्हणून संदेश हाच, दीप लावा, पण तो अंधश्रद्धेचा नको, ज्ञानाचा असू द्या.
सण साजरा करा, पण त्यात आंतरिक प्रकाशाला, प्रज्ञा आणि करुणेला महत्त्व द्या.
बरोबर. कृती आणि विचार यात प्रामाणिकपणा हवा. दिवाळीला बौद्ध मूल्यांवर आधारित नवा अर्थ देऊन वेगळ्या पद्धतीने साजरी करण्याची शक्यता नक्कीच आहे.
हो, आणि ही शक्यता आपल्याला एका मोठ्या विचाराकडे नेते.
कोणता विचार?
की सण साजरे करताना आपण आपलं मूळ मूल्यांना विसरता कामा नये. केवळ परंपरा आहे म्हणून काहीतरी करण्यापेक्षा ते आपल्या तत्वांशी, विवेकाशी जुळतंय का हे सतत तपासायला हवं.
अगदी. सण साजरा करा, पण त्यात करुणेचा आणि मानवतेचा प्रकाश कायम असू द्या. हा विचार कोणत्याही सणाला लागू होतो.
आणि हा विचार फक्त दिवाळीपुरता किंवा बौद्ध समाजापुरता नाही, बरोबर? आपण जे तत्व वापरलं, कोणतीही सांस्कृतिक प्रथा आपल्या मूळ मूल्यांच्या कसोटीवर तपासून पाहणे आणि गरज वाटल्यास तिला नवा, अधिक मानवी अर्थ देण्याचा प्रयत्न करणे, हे तर आपल्यासारख्या बहुसांस्कृतिक समाजात इतर अनेक ठिकाणी लागू होऊ शकतं, नाही का?
निश्चितच.
प्रत्येकाने विचार करायला हवा की आपल्या आजूबाजूला अशा कोणत्या प्रथा आहेत ज्यांना अधिक विवेकपूर्ण आणि मानवी बनवण्याची गरज आहे. हा विचार नक्कीच महत्वाचा आहे.